जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
अण्णाभाऊ सुरेल आवाजात माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, या गाण्याचा सूर धरला आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल पार्कच्या त्या रोडवरून गाडी चालवत जात होते. हा मुक्त थिएटर मधला आवाज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐकला. गाडी थांबवली, काचेचं तावदान खाली केलं आणि पंधरा मिनिटं ते गाणं ऐकत उभे राहिले. आलेली गर्दी वाढतच गेली. त्यातल्या एका पोराला हाक मारून बाबासाहेबांनी बोलवलं. पोरगा कोण आहे? सुरेल आवाजात गातोय. मग सांगितलं त्यांनी की हे अण्णाभाऊ साठे आहेत, शाहीर आहेत, शाहीर गवाणकर, शाहीर अमर शेख आणि शाहीर अण्णाभाऊ साठे या तिघांचं अत्र्यांनी कौतुक केलेलं आहे. असं ऐकल्यावर बाबासाहेब एवढंच म्हणाले, ह्या पोराला उद्या सकाळी माझ्या घरी चहा करता पाठवा. असा बहुमान मिळवले.
लहानपणापासूनच अण्णाभाऊ साठेंच्या वाट्याला हलाखीचे जगणं आले होते. अण्णाभाऊ साठे अवघे दीड दिवस शाळेत गेले, मात्र त्यांनी कुशाग्र अक्षरज्ञान प्राप्त केले होते. अण्णाभाऊंनी मराठीत पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. लहानपणीच आपल्या वडिलांसोबत मुंबई येथे आले. मुंबईमध्ये अंगावर पडेल ते काम त्यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी आपले गुरु मानले. त्यांनी जवळपास एकवीस कथासंग्रह आणि तीस पेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या. तसेच मराठी साहित्यातील लोकनाट्य, पोवाडे, लावणी, प्रवास वर्णने, कथा, कविता, गीते इत्यादी क्षेत्रात त्यांनी समृद्ध लेखन केले आहे आणि यामुळेच साहित्यातील सात्विकपणा जपण्याचे काम अण्णाभाऊ साठेंनी केले, असे मनोगत माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी बोलताना व्यक्त केले. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मुरुम शहरातील अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाच्या वतीने साठे चौक येथे दिनांक बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री बसवराज पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीत बहुजन रयत परिषदेचे प्रदेश सरचिटणीस ईश्वर क्षीरसागर, प्रदेश उपाध्यक्ष बालाजी गायकवाड, माजी नगराध्यक्ष रशीद गुत्तेदार, माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, स्वागताध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष बबन बनसोडे, नगरसेविका श्रीमती देडे, शरद आडागळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
पुढे बोलताना ढोबळे म्हणाले की अवघे दीड दिवस शाळेत जाऊन अनेक कथा, कादंबऱ्या, नाटके लिहिली. माझी मैना गावाकडे राहिली आणि मुंबईची लावणी या त्यांच्या लावण्या प्रचंड गाजल्या. याशिवाय सद्यस्थितीत समाजाने निर्व्यसनी होणे देखील खूप गरजेचे आहे, ज्यामुळे कुटुंबाची देखील प्रगती होईल, अन्यथा आपली वाटचाल अधोगतीकडेच राहील हे लक्षात ठेवा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बसवराज पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना समाजाने अण्णाभाऊच्या विचारांवर वाटचाल करीत आज शहरात एक कोटींची भली मोठी इमारत उभी केली, ही एक प्रकारे अण्णाभाऊंना आदरांजली आहे असे मत व्यक्त केले. या व्याख्यानमालेचे प्रास्ताविक शेषेराव सरवदे यांनी तर सूत्रसंचालन तुळशीराम देडे यांनी केले, तर आभार ईश्वर क्षीरसागर यांनी मानले. यावेळी लखन देडे, बंडू कांबळे, राजेंद्र देडे, पंकज बनसोडे, अमित देडे, किरण देडे, तुळशीराम देडे, रघुनाथ बनसोडे, विनायक देडे, शंकर पाटोळे, खंडू देडे, सचिन जाधव, जुगनू देडे, गुलाब क्षीरसागर आदींनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रमासाठी शहरातील अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.